राधानगरी तालुक्यातील तहसील कार्यालयाच्या नव्या इमारतीचं बांधकाम सुरू झाल्यामुळं तहसील प्रशासन तात्पुरत्या इमारतीत स्थलांतरित करण्यात आलंय. त्याचबरोबर दुय्यम निबंधक कार्यालयही आता नव्या ठिकाणी बस स्थानक शेजारील देवगड निपाणी राज्यमार्गावर हलवण्यात आलंय. नव्या कार्यालयामुळे कामकाज अधिक सुरळीत होण्यास मदत झाली असून नागरिकांना सहज, सोयीस्कर, सुलभ सेवा मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. राधानगरी इथलं दुय्यम निबंधक कार्यालय नवीन जागेत नुकतंच स्थलांतर करण्यात आलंय. तहसील कार्यालयाच्या इमारतीचं बांधकाम सुरू झाल्यानं हे कार्यालय हलवण्यात आलंय. सध्याचं कार्यालय अत्यंत प्रशस्त आणि सुविधांनी युक्त असून नागरिकांसाठी सोयीस्कर ठरत आहे. विशेष म्हणजे बस स्थानकाजवळच हे कार्यालय असल्यानं नागरिकांना कार्यालय गाठणं अधिक सोपं झालंय. तसंच इथं वीज पुरवठा, इंटरनेट कनेक्टिव्हिटी यांसारख्या तांत्रिक सुविधा अधिक गतिमान असल्यानं नोंदणी संबंधीची सर्व कामं निर्धारित वेळेत पूर्ण होऊ शकतील. या कार्यालयात जमीन खरेदी विक्री, हक्क सोडपत्र, तारण, गहाण, भाडेपट्टा तसंच विविध प्रकारच्या दस्तांच्या नोंदी केल्या जातात. नव्या कार्यालयात सर्व आधुनिक सुविधा उपलब्ध असल्यानं नागरिकांनी नवीन कार्यालयात यावं असं आवाहन दुय्यम निबंधक दिग्विजय अस्वले यांनी केलंय.